आलो.
मावशीबाई घरात असणार किंवा मावशीबाईला आवाज कोण देतं ग?
काम धंदा करीत असल. मी देती.
दे मग आवाज.
अगं त्याच्यातून आताच घालती ग.
काय घालती ग?
अगं मावशीबाईची दारात पाय ग.
मला वाटलं काय घालती म्हणून असं बोलत जा बरं.
काय बी विचार नको करू जाऊ.
नाही नाही, तुझ्याकडे लक्षच राहील माझं, घाबरू नको तू.
देऊ का आवाज?
दे.
आताच?
आता नाही, मी गेली ना तू एकटी इथं खलबता कुडत बस.
देऊ का आवाज?
दे.
अगं मावशी.
काही खाल्लं होतं का नाही ग?
अगं मी देते मावशीबाईला आवाज.
मावशीबाईला आवाज दे.
अगं मीच देते ना, तू लक्ष दे.
अगं त्याकडे लक्ष आहे मावशीबाई. हा दे आवाज.
मग
ए अगं अशी काय करते ग?
वाव. अगं आवाज शेकते.
अगं शेकून शेकून सारी खराब झाली, कशाला एवढी शेकती ग?
अगं काय अगं आवाज देते आम्ही.
आवाज. दे. तुला बोट्यानी भेटले होते वाटतो. एकच भेटली होती? एकच होती का? दे आवाज दे तू, त्या नंड्यावरून आवाज नाही निघणार आता.
मी देते मावशीबाईला आवाज.
मावशीबाईला आवाज कसा द्यायचा?
कसा द्यायचा?
मावशीबाईला आवाज कसा द्यायचा?
कसा द्यायचा?
खालची दाबून धरायची, वरची पुरी मोकळी सोडायची.
ओय कशाची ग?
आवाजाची हो.
हा हा
आवाजाची. दे आवाज.
बाई किती बी केलं तर आम्ही कच्च्या कैऱ्या. तुमचं म्हणजे पिकलेला आंबा.
बरोबर. माझा पिकेला आंबा आहे बाई.
चांगला घाटून गोटून निपळून नापळून दाबून चेपून सगळा रस काढा बाई.
हा
आणि या बसलेल्या मंडळीला थोडं थोडस द्या.
तुझं असं म्हणणं आहे का माझा रस या पोरांना द्यायचा? तुला काही माहिती का?
काय?
या गावामध्ये जेव्हापासून आपली गाडी आली ना तेव्हापासून यो टोपीवाला बाबा मला काय म्हणतो माहिती का तुला?
हा
पोरी तुझा रस फिकट झाला म्हणे, या पोरींचा रस येऊ दे, बरोबर आहे का नाही?
दे बाई आवाज.
यो आवाज रस नाही द्यायचा का त्यांना? अगं द्या थोडा थोडासा ग, ते पण म्हणतील का काय झालं बुवा असं. नाही. अगे मावशे, सोन्याचा तोडा न जानू माझा घेऊन फिरतो ब्लॅक घोडा.
वय ना का तुम नाव घोडा?
ऐ, काय चिंगचिंग असं पण गेला तुला ग म्हातारी?
हो. व मन डाब मधला मासा मारेल नीट अजून.
मावशीबाई, दिवसाचे 12 वाजले, तू घरात काय करत होती?
अगं, माझ्या नवरीचं उठलं होतं, त्याला पाजीत होती.
काय ग?
डोकं उठलं होतं, डॉक्टर म्हणे दुधाबरोबर गोळ्या दे, त्या गोळ्या पाजीत होती.
मग असं बोंबलत जाय.
आता तेच बोलत होती.
मावशे, सगळ्या मुलगी तयार झाली.
हो.
पाय पाय पाय, कशी चमचम करत्या.
काय चमक चमक कर राहिला तो रानाच होय.
ए म्हातारी, बोलता येतं का तुला? कवा पण चुकती बाई तू, कवा पण.
काय काय
तिचं नाव रानूबाई, रानूबाई, रानू.
रानू जंगल की रानी. बरं, सर्वांच्या तयार झाल्या?
झाली ना.
पहिला नंबर.
पहिला नंबर.
हा, नंबर.
माझा.
हा, सांग बरं काय घेतलं?
मी काय घेतलं ना?
काय?
मोठ्या लोकांचा हलवा.
आणि आता कला लोकांना कोणी आला वा?
अरे म्हातारी,
या बिचाराच काय साबर गाणं जमलं फिरवा.
तुला काय माहितीये का?
हा.
जे श्रीमंत माणसं आहे, जे पैसेवाले माणसं आहे ना, ते पाय मांग बसले, ते पाय एकदम आरामतून बसले, ते पाय तिकडं तिकडं पण पाय, इकडं पण पाय, ते मांग उभे राहिले.
हा. म्हणजे मग हो ना. हा.
आणि ज्यांच्या जवळ पैसे नाही आहे ना, ज्यांच्या खिशामध्ये सुद्धा पैसे नसतील, ते पाय कसे असे पुढं ताणून बसले.
हो. हा.
तोंड पाय, पाय त्यांचे तोंड, तोंड पाय, तोंड कसे उतरून गेले त्यांचे तोंड.
येडी आहे तू.
काय?
या मोठा लोक काय करतस?
काय?
उन्हात पैसा का दडप बँक कमा, उन्हात पैसा का दडप बँक कमा. आमना गरीब लोकच ना कसं राहस?
कसं?
500 रुपया मजुरीला जाओ, बरोबर?
हा.
संध्याकाळी दमी की घरी हो, 200 रुपया घरवालाच ना आतमध्ये देऊ, 300 रुपया राहणार काम म्हणणारी जाई पट्टे आलाही हो.
मग? हा. ए!
हलवा खायचं नाही लागो बस. हा, गरीब लोक हातवरनं काम राहते का हो?
मावशी, शिंगार, पायात पैंजण, हातात बांगड्या, पोटाला लाली, डोळ्यात काजळ, नाकात ग शेंबडा असतो का?
हो. शिंगार, पैंजण, बांगड्या, लाली, काजळ, शंभूर. मला सर्दी व्हायले वा.
मी जसं म्हणते तसं म्हण ना.
कसं?
फुल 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 फुल.
ए, राहू दे, फुलिंगले गाली.
ए! मोरणी म्हण.
फुली.
मोरणी.
हा, मुरली.
नवऱ्याची नावाची एक दाणी.
काय व, तुम्ही आताच ना पोरी एक एक दाणी घालतात.
मग?
आम्ही जुन्या बाया तीन तीन दाणी घालू.
काय ग?
तीन दाणी.
अय मावशीबाई, मी लहानपण शाने झाली पण तीन दाणी पाहिली नाही ग.
हो. बापरे, तीन दाणी दागिना देखील नाही?
नाही ग.
हा, सांगून दाखवू.
सांग.
इकून एक गोलमणी.
सोन्याचा.
इकून एक गोलमणी.
सोन्याचा.
मध्ये असं लंब.
ए!
असं लमकेल आहे ना.
त्याला मणी मंगळसूत्र म्हणता.
हा, तेच मागे पुढे कुत्र.
मणी मंगळसूत्र.
हा, गोदडी में मस्ती.
तेरी मेरी दोस्ती. काही पण नको बोंबलू मावशी.
नुसताच फ्लॅश चालू कर दिले त्याने, काही नाही करणार.
काय चाटा मारणं काम आहे करत भाऊ.
मावशी, माझ्या साडीचं नाव?
काय नाव?
मला घेऊन चला.
आता या टाइमला कोणी अंधारा मा जागा बी नाही आपण ठीक आहे.
साडीचं नाव आहे ते.
काय?
मला घेऊन चला.
आपली बी साडी.
तू पण साडी नेसती का?
नाही ना, अशी बोंगडीच फिरस मी तर. ए, कोण रे लागणार रे? सदा ए, येऊ नको आता. आणि जेमतेम चालू आहे, गाठी बी कोकाला लागते का लगेच? देख साडी.
ए, मावशी!
ओ, किती होती, होती. देख ना.
इथं पण फूल.
फूल.
इथं पण फूल.
फूल.
इथं पण फूल बाई.
आधी बी फूल.
हे बघ. एक बी नाही तिथं.
लपेले ना ते मग मा.
अरे मावशी.
हा, फुलच फूल.
खरं सांगशील का?
हो.
ही साडी तू कोणत्या गावावरून आणली ग?
बापरे, लंडन. जवळपास भेटतच नाही आपली साडी.
तुला इथं कुठे सापडली नाही का साडी? एवढे मोठे मोठे गाव सोडले तू.
वा, महिनेले बी जायलो तुम्ही.
मग?
मग नवरा म्हणे पसंत नाही होऊन म्हणे माले. डायरेक्ट लंडन जायला होता तो.
असं आहे का?
हो.
अरे मावशी.
हो.
खरं तुला सांगू?
काय?
मी लहानतून शानी झाली, पण काही लंडन बी नाही पाहिलं ग.
मग लग्न होई जायले तू ना?
झालं ना ग.
आणि तरी तू नवरा जायला नाही तुले?
काय?
लंडन देश?
नाही ना ग.
देश जायला नाही का बुवा?
नाही ना.
काढू मग?
काय?
जगना नकाशा.
अशी बोल.
हा, देखाव बटा जगना नकाशा.
नकाशा.
एक जाव कोठ्या. इकडे चीन.
चीन.
Japan.
Japan.
American.
America.
हाँगकाँग.
हाँगकाँग.
लंडन.
ए!
खालना भाग नाही ना वा? खालना भाग नाही.
असा इकडे हात कर ना मग.
मग असंच करायचं ना, तिथला मग तो हात झटकी.
मावशीबाई.
हो.
माझ्या साडीचं नाव?
हा.
मला घेऊन चला.
आपली बी साडी ना.
काय आहे ग?
मला आठीच राहू द्या.
का बर?
हा, या दल्ला ना कसं काय होईल मग? हा, बरी ना? बाई, मस्त चिकचिक असतो बाकी कुठे बाजार.
कशी जाती बाजारी?
हा, कशी?
कशी जाती?
कशी जाती?
मी जाऊ?
हा, मग आणि मग काय, मग माझी चालत नाही.
मी जाऊ? मी जाऊ? तू इथं थांब. साधे आणि सरळ.
हा, चला, नंबर 2.
आगे नमस्कार मावशी.
बापरे, टोकर लागत वाली रे बाप.
अहो, आहे मी तशी.
अहो, आहे तुमची.
आगे नमस्कार मावशी.
हा, नमस्कार बेटा, माल काय घेतला?
ए मावशी, तुला खरंच सांगू, माझा माल काय घेतला?
देखो, येईल सांगा हो.
ए मावशी, माझा माल अहो इकायला घेतला तर माझा पण आहे का? आणि तो आहे ना त्या बाबाच्या खाली जाऊन मागव.
हा, तो बाबा साधा काम काढी का बाई म्हणून
कशा काढी
हा, पहिलेच पुढे बटेले तो. हा, त्या बकऱ्या करता, कोंबड्या करता, ढोरं बांधत नाही. ईसन बकरा टाकाला पोरस ना. वा गे! ये तुम्ही 4 एक वाजता.
कशाला ग?
शेण फोन आवराले व.
असं भुकत जायला.
हा, ते बोललाय तू नावा.
ए मावशी.
हो.
मावशी, शिंगार.
शिंगार.
पायात पैंजण.
पैंजण.
हातात बांगड्या.
बांगड्या.
लाली, गळ्यात काजळ, बघ माई साडी.
इटू इटू इंदू लिंबू ढेपकी ढेपकी. हा हा, बांगड्या घाल जाईल तिला.
ए मावशी, माय साडीचं नाव.
काय नाव?
कुछ कुछ होता है.
बापरे, कुचू कुचू होता है.
ओय, कुछ कुचच्या पोटची कुछ कुछ होता है.
कुछ कुछ होता है.
ए मावशी, ती साडी नाव.
हा, हा, मग देख ना. ती जेमतेम खोसेले नावा. नाही, नाही, काय मला बिडार गोल करा मागे काय माहिती. हा? मग काट कसं आहे जाईल त्या मन्नावरांनी
मावशी मावशी, त्या साडीचं नाव.
दोता दोता कसं तुम साडी नाव काय?
त्या साडीचं नाव. कुछ कुछ होता है.
आपली बी साडी नाव आहे.
काय?
भागे भागे करता है. मग कुछ कुछ आवाज नहीं होता है ना.
ए मावशी, जाते साधे आणि सरळ.
सर चला निंबर.
अगं नमस्कार मावशीबाई.
नमस्कार बेटा, माल काय घेतला?
मावशी,
हो.
तुम्हाला विचारलं?
हिने का नवीनच का रे बा काय?
खरं सांग मावशीबाई, तुम्हाला विचारलं?
थांब 2 मिनिट. हा काय?
खरं सांगा त्या बाई, मला विचारलं?
तुम्ही तीन दारू दिले ना, मला एकच दारू करू.
हा? हा?
हा काय कमाल आहे काय तुम्ही बापना टेबल आहे का?
काय विचारलं ग?
हा माल काय घेतला?
अगं मावशीबाई, मी काय घेतली लस्सी.
हो बापरे, मी काय घेतली लस्सी मॅक्सी.
मी घालते मॅक्सी, बाजारात जाते एकदम सेक्सी.
हो म्हणा बापरे, आणि मी कशी जावं? काय साडी काढी जाणं पडी काय बाई. हा झाली तयारी.
शिंगार, पायात पैंजण, हातात बांगड्या, होटाला लाली, डोळ्यात काजळ, काय माझ्या साडी.
शिंगार, पैजन, बांगड्या, लाली, काजळ. वा वा, काय साडीचं नाव?
माझ्या साडीचे नाव एक तास.
बापरे, मला बुंगर पड जायला तिने तुला एक तास ना पाहिजे, जास्त बुंगरा पडतच बेटा. हा आपली बी साडी नाव आहे 35.5 तास.
काय ग?
ओ तरी भाई लोक ते बाजार मोक्या करायला मला
अगं त्या साडीचे काठ पाय किती छान आहे.
नाही काट कसा जाईल नवरान कशी टाकेल त्या दोन्ही हा दिले.
सांगते साडीचं नाव.
हा सांगितलं ना.
बाजार कशी जाती?
कशी
कशी जाती मावशीबाई? कशी?
कशी सर चला.
साधे आणि सरळ.
ए, कुठे चला ग?
हा बाजाराला.
अगं तू सगळ्या मुलींना विचारलं, तू नेसलं काय, घातलं काय, टोचलं काय, तुझी सुद्धा गुण पाडना.
हा हो मन नवरा मला म्हणस तू घालत जाय कोचत जाय टोचत जाय, पण मला कटा एक बहीण दागिनावर माल घेतला ना रताळू.
कसा ना असं बोल ना मग. काय?
हो
ऐ, आज आमचा सगळ्या मुलींचा उपास होता. रताळ काय, रताळची मुळी सुद्धा निघावली.
अगं वेडी, हा समोर भरेला रस्ता रताळूचाच बाजार आहे.
वेडी म्हातारी, हे सगळे माणसे ग.
हे माणसं नाही, हा वरचा पाला पाचोळा आहे.
मग हा बाजूला करायचा.
आपल्या दोघा हाताने असा बाजूला करायचा. तुली पट्टी तसा रताळू बेटी आडी चिंगड्या चांगल्या बी राहते. त्या बाबाकडे स्पेशल मुयानं डालकटी येईल. रुमाल बांधली सुंदर.
त्या बाबाचा पूर्ण पाला पिवळा झाला ग.
नुसता पाला पिवळा होईल बाई. मुया आहे पोसाय राहिला.